श्री स्वामी समर्थ. तर ताई विश्रांतवाडीवरून आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडे त्यांच्या मुलीसाठी ब्रासलेट घेतले एज्युकेशनचं, तर त्याचा रिझल्ट ताई स्वतःच सांगतील.
श्री स्वामी समर्थ. मी गणेशनगर बोपके इथून आले आहे, विश्रांतवाडीतून. माझी मुलगी आता इयत्ता नववीमध्ये आहे, पण मी एक 8-10 दिवसापूर्वी परीक्षेच्या अगोदर मुलीसाठी एज्युकेशनचं ब्रेसलेट घेतलं होतं. तर 8च दिवसानंतर मला मुलीच्या अभ्यासात आणि परीक्षेमध्ये चांगले मार्क पडल्याचा अनुभव आलेला आहे. पण खरोखरच तिची प्रगती मला पाहिलेली बघून खूपच मला शीतलताईंचे आभार मानावेसे वाटतात.
कसं वाटलं तुला? अभ्यास करते ना?
खूप छान.
हे बघा, हे घातलंय तिने ब्रासलेट.
हो, खूप छान. खरोखर एज्युकेशनचं ब्रेसलेट एकदम उत्तम आहे मुलांसाठी.
आणि ताई आता बघा, त्यांच्या स्किनसाठी आपल्याकडे हे ब्रासलेट घेत आहेत. ताई खूप सुंदर दिसावे आणि पुन्हा माझ्या घ्या म्हणून ताईला आपण ऍक्टिव्हेट करून देतोय. स्किनचं ब्रासलेट आहे, स्किनचे सगळे प्रॉब्लेम दूर होतात आणि ह्याच्यामुळे बघा आपली स्किन सुद्धा खूप चांगली होते. आणि ह्याचा अनुभव ताई पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते.
हो,
कुंचन सेवा पण घेतली ना?
नाही.
ते पण घ्यायची.
घेणार, घेणार, घेणार ताई, एक 10 दिवसात घेणार.
आता एक कोल्हापूरकर आलेले आहेत, त्यांचा व्हिडिओ आपण तुम्ही नेक्स्ट बघाल. आमच्या गाववाली इथं आलेली आहे, कुंचन सेवा तिने केलेली आहे.
हो.
तर धन्यवाद.
आहे.
श्री
मला.
धन्यवाद.
हो.